जळगाव खानदेश जिल्ह्यातील यावल तालुका व इतर क्षेत्रासाठी लाभदायक ठरणारे तापी पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत जळगाव, भुसावळ, यावल, चोपडा तालुक्यातील शेतकरी, भूमिपुत्र तसेच नागरिकांच्या कल्याणासाठी असलेल्या शेळगाव बॅरेजचे शेतकऱ्यांसह जलपूजन भाजपाचे सक्रिय सदस्य डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. या बॅरेजमध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणात जलसाठा झाला. या कल्याणकारी अमृतमय जलसाठ्याचे सर्वात प्रथम शास्त्रोक्त पद्धतीने पूजन रावेर विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत लोकप्रिय समाजसेवक डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांनी केले. जळगाव, भुसावळ, यावल, चोपडा व रावेर विधानसभा मतदारसंघातील यावल, सांगवी बुद्रुक, चितोडा, अट्रावल, सातोद, कोळवद या सहा गावांमधील 4428.9 हेक्टर जमीन अशी एकूण 9128 हेक्टर जमीन लाभान्वित होणार आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ व वरिष्ठ पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
जनानां सुख समृद्ध्यर्थम आयुष्य प्राप्त्यर्थम यथाशक्ती ताप्ती नाम्ने अद्य सूर्य कन्निकायां प्रीत्यर्थे धन धान्यादि समृद्ध्यर्थम सकल जनानां सुख शांती आरोग्यता प्राप्त्यर्थम बहु आयुष्य प्राप्त्यर्थम अद्य कर्मणि शुभदिन प्राप्त्यर्थम जल निवास पूजन मातृका पूजन यथाशक्ती यथाभक्ती यथाज्ञानेन अद्य कर्मणि जलपूजन अहम आचरिष्ये. दोघे हातांनी आपली मनातली कामना सांगायची की सर्वांना सुख शांती तुझ्या आशीर्वादाने राहू दे, सर्वांची मन इच्छित कामना ही पूर्ण होऊ दे. आणि दोघे हातांनी नारळ ते नदीमध्ये अर्पण करायचं की तुमची सर्व कामना देवीला सांगा, देवी तापीला सांगा की आमच्या सर्वांना समृद्धता राहू दे, तुझा आशीर्वाद सर्वांवर राहू दे. आणि तिला ते नारळ अर्पण करायचं. स्वस्तिस्तु या विनाशक्या धर्म कल्याण वृद्धिदा विनायकं प्रिया नित्यं तां श्रियंच ब्रुवन्तु नः. नमस्कार करायचा तिला. नमस्कारेण क्षमेन अभ्यर्जतिः अद्य पूजनं.